नमस्कार, आज आपण खास थंडीसाठी बाजरीच्या पिठाची व मेथीची एक अतिशय खमंग व रुचकर अशी रेसिपी बनवतोय, जी तुम्ही सकाळच्या नाश्त्यासाठी बनवू शकता किंवा अगदी जेवणात जरी बनवली तरी पोटभरीची होते. तर लगेच आता व्हिडिओला करूया सुरुवात. इथे मी आता 1 कप बाजरीचं पीठ घेतलं आहे, तर ते एका भांड्यात घालूया. पाव कप यामध्ये गव्हाचं पीठ घालायचं आहे, तर गव्हाचं पीठ घातल्यामुळे बाइंडिंग छान येतं. 1 टीस्पून ओवा घालायचा आहे, तर तो थोडासा हातावर चोळून घालूया, म्हणजे याचा स्वाद छान येतो. 1 टेबलस्पून तीळ घालायचेत, 1 टीस्पून धणेजिरे पूड, अर्धा टीस्पून हळद, 1 टीस्पून लाल तिखट, चवीनुसार मीठ घालायचं आहे. आणि इथे मी पाव टीस्पून हिंग घेतला आहे, तो पण घालूया. आणि हे सगळे सुके जिन्नस आता हाताने आधी मिक्स करून घ्यायचेत. कोरडे जिन्नस आधी मिक्स करून घेतले म्हणजे व्यवस्थित एकत्र होतात. आता यामध्ये आलं, लसूण आणि हिरवी मिरचीचं वाटण घालायचं आहे. तर 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या, अर्धा इंच आलं आणि 4 हिरव्या मिरच्या घेऊन मी त्या वाटून घेतल्या होत्या. आता मेथी घालायची आहे, तर साधारण 1.5 कप मी इथे मेथी घेतली आहे. मेथी आधी निवडून नंतर स्वच्छ धुवून ती वाळवून घेतली आणि हलकंसं त्याला चिरून घेतलंय, फार बारीक केलेलं नाही. पाव कप कोथिंबीर घालूया, हलकंसं मिक्स करायचंय. आणि इथे मी आता 1 चमचा साजूक तूप घेतलंय. तर सध्या थंडीचा सीझन आहे आणि बाजरीसोबत तूप छान लागतं, त्यामुळे मी यामध्ये 1 चमचा तूप घातलंय. तुम्ही याऐवजी तेलसुद्धा इथे वापरू शकता. हाताने सगळं मिक्स करून घेऊया. थोडंसं मिक्स करून घेतल्यानंतर आता यामध्ये दही घालायचंय आणि हे पीठ भिजवून घ्यायचंय. तर इथे मी अर्धा कप ताजं दही घेतलंय, फार आंबट दही यासाठी घ्यायचं नाही, जसं लागेल तसं घालून पीठ भिजवून घ्यायचंय. तर आपण दह्यानेच हे पीठ भिजवणार आहोत. दह्यामध्ये हे पीठ भिजवलं की हा पदार्थ खायला एकदम मस्त लागतो. पण दही नसेलच तर तुम्ही पाण्याने सुद्धा हे पीठ भिजवू शकता. तर तुमचं दही कसं आहे म्हणजे घट्ट पातळ त्यानुसार लागणार आहे. तर एवढं पीठ भिजवण्यासाठी मी पूर्ण दही वापरलंय. शेवटी आपण अर्धा चमचा तूप घालूया आणि परत थोडंसं मळून घ्यायचंय, म्हणजे या पिठाचा चिकटपणा कमी होतो.
आता याचे आपण लगेच गोळे तयार करून घेऊया. हातावर थोडं मळून घ्यायचं आणि असे आधीच गोळे तयार करून ठेवले म्हणजे मग पटापट आपल्याला बनवता येतात. आता यातून एक गोळा काढून घेऊया. वरून लावण्यासाठी इथे मी गव्हाचं पीठ घेतलंय, तर हे पीठ याला लावून घेऊया, कारण आपण बाजरीचं पीठ वापरलंय त्यामुळे हे पीठ थोडंसं विसविसं असतं. त्यासाठी इथे मी वरून लावण्यासाठी गव्हाचं पीठ घेतलंय. आता लाटून घ्यायचंय आणि थोडंसं जाडसरच ठेवायचं आहे. तर इथे मी आता लाटून घेतलंय. याला आता आपण एखाद्या डब्याच्या झाकणाने कट करून घेऊया, म्हणजे छान गोल असा आकार येतो आणि सगळे एकसारखे तयार होतात. तर एवढी जाडी मी ह्याची ठेवली आहे. अशाच पद्धतीने आता आणखी एक लाटून घेऊया. तर गोळ्याला छान पीठ लावून घ्यायचंय आणि थोडासा जाडसर असा लाटून घ्यायचा आहे. आणि हवं तर तुम्ही असंच याला ठेवू शकता, पण छान गोल आकारात तयार व्हावेत यासाठी मी याला असं डब्याच्या झाकणाने कट करून घेतलंय. आता भाजून घ्यायचेत. तवा पण छान गरम झालेला आहे, यावर घालूया आणि मीडियम फ्लेमवर आता भाजायचंय, म्हणजे छान असे खरपूस भाजले जातात. खालच्या बाजूने थोडेसे भाजून झाले आणि वरून थोडंसं कोरडं झालं की पलटून घ्यायचं आहे. आणि आता इथे मी साजूक तूप लावतीये, तुम्ही हवं तर तेलसुद्धा लावू शकता. तर तुम्ही इथे पाहू शकता एकदम मस्त असा ह्याला रंग आलाय, खूप छान खरपूस असे भाजल्या गेलेत. दोन्ही बाजूने तूप लावून घेतल्यावर छान असं दाबून दाबून भाजायचंय. तर गरमागरम हे खायला खूप मस्त लागतात. आता दुसरा पण अशाच पद्धतीने भाजून घ्यायचा आहे. थोडासा खालून भाजून झाला की पलटून घ्यायचा आहे आणि दोन्ही बाजूने मग तूप लावून उलटसुलट करून भाजायचा आहे, म्हणजे छान खरपूस असा भाजला जातो. तर आपला दुसरा पण इथे भाजून झालेला आहे. अशाच पद्धतीने आता मी सगळे इथे बनवून घेतलेत. आपण घेतलेल्या साहित्यामध्ये मी केले तसे साधारण 6 तयार होतात. आपण 5 गोळे केले होते, पण साईडचं काढल्यानंतर 6 तयार झालेत. तर बाजरीच्या पिठाचा आणि मेथीचा हा पदार्थ जरूर करून पहा, खायला खूप भन्नाट लागतो. आज आपण तोंडाला चव आणणारा, अगदी झटपट जेमतेम 10 ते 12 मिनिटात तयार होणारा मस्त असा खमंग zunka बनवतोय. आता हा zunka बनवण्यासाठी गॅसवर मी एक कढई ठेवली आहे. कढई छान गरम झाली की यामध्ये तेल घालायचंय. तर झुणक्यासाठी थोडं तेल जास्तच लागतं. तेल चांगलं गरम झालं की अर्धा चमचा मोहरी घालूया. मोहरी चांगली फुटू द्यायची. फोडणी चांगली बसली म्हणजे मग पदार्थ खायला छान लागतात.
आता मोहरी तडतडायला सुरुवात झाली आहे, तर कांदा घालूया. एक मोठा कांदा घेऊन त्याला असं उभं पातळ मी चिरून घेतलंय. असे पातळ काप केले म्हणजे कांदा व्यवस्थित परतला जातो आणि या झुणक्यामध्ये छान लागतो. तर या कांद्याला फार तांबूस करायचं नाही. इथे आता कांदा थोडासा गुलाबीसर झालेला आहे, त्यामध्ये हे वाटण घालूया. 3 हिरव्या मिरच्या, 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या आणि 1 चमचा जिरे घेऊन त्याला मी खलबत्त्यात कुटून घेतलं होतं. तर थोडं जाडसरच ठेवलंय, फार बारीक केलेलं नाही. 8 ते 10 कढीपत्त्याची पानं घालूया आणि सगळं परतून घ्यायचंय. तर कांद्यासोबत हे सगळं मी आता व्यवस्थित परतून घेतलंय. पाव चमचा हिंग घालूया, अर्धा चमचा हळद घालायची आहे. सगळं मिक्स करायचंय. आणि आता एक वाटीभर मी इथे बेसन घेतलंय, म्हणजेच हरभऱ्याच्या डाळीचं पीठ घेतलं आहे, ते घालायचंय. आणि या बेसनाला आता मंद गॅसवर थोडंसं भाजून घेऊया. हा कांदा आणि इतर मसाल्यांसोबत परतून घ्यायचंय. असं बेसन भाजून घेतलं म्हणजे याचा कच्चेपणा कमी होतो आणि या झुणक्याला एक वेगळी मस्त अशी टेस्ट येते. तर फार याला भाजायचं नाही, 2 ते 3 मिनिटच भाजून घ्यायचंय. तर इथे आपलं आता बेसन भाजून झालेलं आहे, छान असं सुटसुटीत झालेलं आहे, एकदम मोकळं मोकळं दिसतंय. यामध्ये साधारण 1-1.5 चमचा मी लाल तिखट घातलं आहे. या झुणक्यासाठी थोडं जास्त तिखट घातलं म्हणजे हा zunka खायला छान लागतो. आणि थोडी कोथिंबीर पण घातली आहे, अशी आतमध्येच कोथिंबीर घातली की चव छान येते. परत 1 मिनिटभर सगळं परतून घेऊया. गॅस अगदी मी कमी ठेवलाय आणि मंद गॅसवरच हे भाजायचंय. आणि तिखट थोडं शेवटी घातलं म्हणजे जळत नाही. चवीनुसार मीठ घालायचंय. सुरुवातीपासून साधारण 3 ते 4 मिनिट या बेसनाला मी भाजून घेतलंय. इथे मी आता गरम पाणी घेतलं आहे, तर यामध्ये आपल्याला गरम पाण्याचाच वापर करायचा आहे. तर असं चमच्याने घालूया म्हणजे पाण्याचा अंदाज येतो, कारण फार हा आपल्याला पातळ करायचा नाही. तर मी 1 वाटी सुरुवातीला पाणी घातलं आहे, लागलं तर आणखी घालूया. पहिले आपण बुडापासून हे मिक्स करून घेऊया. तर मला हे अजून कोरडं वाटतंय, पुन्हा यामध्ये अर्धी वाटी पाणी घातलं आहे. सगळं बुडापासून व्यवस्थित हलवून घ्यायचंय आणि मिक्स करून झाल्यावर आता 2 ते 3 मिनिटांसाठी यावर झाकण ठेवूया. चांगली वाफ काढायची आहे.
आता साधारण 3 ते 4 मिनिट झाली आहेत. छान अशी याला दणकून वाफ आली आहे. या स्टेजला आता यामध्ये 1 चमचा आणखी तेल घालूया. तर शेवटी तेल जरूर घाला, यामुळे zunka कोरडा होत नाही, एकदम मऊसर राहतो आणि खायलाही खूप टेस्टी लागतो. शेवटी कोथिंबीर घालायची आहे आणि बुडापासून सगळं मिक्स करून घेऊया. मस्त असा झणझणीत आपला zunka तयार आहे. खूप मस्त याला रंग आलाय. तर असा zunka सकाळच्या भाकरीसोबत खायला एकदम भारी लागतो. सोबत मी खोबरं आणि लसणाची चटणी बनवली आहे. आज आपण कोथिंबीर व ज्वारीच्या पिठाचं खमंग व चवीला अतिशय रुचकर लागणारं thalipeeth बनवतोय. तर लगेच आता रेसिपीला करूया सुरुवात. सर्वात आधी आपण एक वाटण तयार करून घेऊया. तर इथे मी 5 ते 6 हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत. तर या माझ्या मिरच्या थोड्या कमी तिखट आहेत, त्यामुळे मी जास्त घेतल्या आहेत. त्या एका मिक्सरच्या भांड्यात घालायच्या आहेत. 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या आणि 1 चमचा जिरे घेतले आहेत. तर हे सगळं मिक्सरमधून आपण छान वाटून घेऊया. इथे मी आता एक मोठी जोडी कोथिंबीरीची घेऊन त्याला आधी निवडून घेतलं आणि मग धुवून घेतलंय. पंख्याखाली सुकवून घेतल्यानंतर त्याला हलकंसं चिरून घेतलंय, फार बारीक केलेलं नाही. कोथिंबीर आता आपण ही एका परातीमध्ये काढून घेऊया. 2 कांदे घेऊन मी त्याला अगदी बारीक चिरून घेतलं होतं. एक मोठा टोमॅटो पण बारीक चिरून घेतलाय. तर या थालपीठामध्ये टोमॅटोची चव खूप छान लागते. आणि हे जे आपण हिरवी मिरची, लसूण आणि जिऱ्याचं वाटण करून घेतलं होतं ते घालूया. सगळं हाताने आता छान मिक्स करून घ्यायचंय. तर चांगलं दाबून दाबून मिक्स करायचं, म्हणजे व्यवस्थित एकजीव होतं आणि या कोथिंबीरीला पाणी सुटतं. तर व्यवस्थित अगदी 2 मिनिट मी हे हाताने दाबून घेतलंय. यामध्ये आता ज्वारीचं पीठ घालायचंय. सुरुवातीला आपण 1 कप ज्वारीचं पीठ घालूया आणि लागलं तर नंतर घालायचंय. आणि 2 टेबलस्पून बेसन घातलंय, म्हणजेच हरभऱ्याच्या डाळीचं पीठ घालायचंय. अर्धा चमचा ओवा थोडासा हातावर चोळून घालूया, म्हणजे त्याचा स्वाद छान उतरेल. पाव चमचा हिंग घालूया. 1 टेबलस्पून तीळ घातले आहेत आणि साधारण 1 चमच्याला थोडंसं कमी मीठ घालायचंय. सगळं एकत्र करून घेऊया. तर आधी पाणी न घालताच आपल्याला पीठ एकत्र करायचंय. ही जी कोथिंबीर आणि इतर साहित्य आहे त्यामध्येच हे पीठ मिक्स करून घ्यायचंय आणि शेवटी गरज पडली तर थोडंसं पाणी घालूया. हे thalipeeth खायला खूपच खमंग लागतात. सकाळच्या नाश्त्यासाठी किंवा टिफिनसाठी, रात्रीच्या वेळेस अगदी झटपट तुम्हाला बनवता येईल. मी बऱ्याच वेळेस रात्रीच्या जेवणात बनवते.
आता बाइंडिंगसाठी मी अगदी थोडंसंच म्हणजे 2 टेबलस्पूनच यामध्ये पाणी घातलंय. तर फार पाणी घालायची गरज नाही, बाइंडिंग पुरतंच घालायचंय, म्हणजे चवीला ही thalipeeth छान लागतात. तर आता छान याचा असा गोळा तयार झालाय, एकदम मस्त असं पीठ भिजवल्या गेलंय. शेवटी 1 चमचा तेल घालूया आणि 1 मिनिट आणखी मळून घेऊया. तर पीठ फार घट्ट ठेवायचं नाही. तरी अशा पद्धतीने मी पीठ भिजून घेतलंय. लगेच याची आता thalipeeth बनवायची आहेत. तर असा छान गोळा तयार झालाय. आपण घेतलेल्या साहित्यामध्ये साधारण 5 thalipeeth तयार होतात. इथे मी आता नॉनस्टिकचा पॅन घेतला आहे. तुम्ही लोखंडी तव्यावर सुद्धा हे thalipeeth बनवू शकता. तेल घालून सगळीकडे पसरून घ्यायचंय आणि यावर आता हा गोळा ठेवून थापून घेऊया. तर हा तवा थंडच आहे, त्यामुळे पहिलं thalipeeth आपण यामध्येच थापून घेऊ शकतो. फार जाड मी ठेवलेलं नाही, थोडं पातळच थापून घ्यायचं, म्हणजे खायला ही thalipeeth छान लागतात. हाताने मध्ये असं छिद्र करायचं, म्हणजे thalipeeth आतपर्यंत छान भाजल्या जातं, कच्चं राहत नाही. आता पॅन आपण हा गॅसवर ठेवूया आणि तवा गरम झाला म्हणजे पॅन गरम झाला की मग यावर झाकण ठेवायचंय आणि मीडियम फ्लेमवर हे भाजून घेऊया. झाकण ठेवलं म्हणजे वरून पण या थालपीठाला हीट मिळते आणि ते छान शिजतं, व्यवस्थित भाजल्या जातं. आता साधारण 3 मिनिट झाली आहेत, झाकण काढूया. वरून थोडं कोरडं झालं आहे तर पलटून घ्यायचंय. दुसऱ्या बाजूने पण मीडियम फ्लेमवर भाजून घेऊया आणि दोन्ही बाजूने व्यवस्थित भाजून झालं की मग काढून घ्यायचंय. तर एकदम असं खरपूस दिसतंय, काढून घेऊया. आता हा पॅन थोडासा थंड झाल्यावर तुम्ही यामध्येच दुसरं thalipeeth थापून घेऊ शकता किंवा आपण ज्या पद्धतीने नेहमी thalipeeth बनवतो तसंही बनवता येईल. तर इथे मी आता एक रुमाल ओला करून घेतला आहे, तो पोळपाटावर घातलाय, त्यावर हा गोळा ठेवून हाताला थोडंसं पाणी लावून घ्यायचं आणि thalipeeth थापून घ्यायचं आणि मध्ये याला छिद्र करून घेऊया. तर पाण्यात हात बुडवून घ्यायचा आणि मग छिद्र करायचं. तर अशा पद्धतीनेही तुम्हाला बनवता येईल. पॅनमध्ये मी तेल घातलेलं आहे आणि अलगद हाताने हे thalipeeth यावर आता सोडायचं आहे आणि रुमाल ओढून घ्यायचा आहे. मीडियम फ्लेम ठेवून आता हे thalipeeth भाजून घेऊया. तर पहिल्यापेक्षा दुसरं thalipeeth नेहमी जास्त छान भाजल्या जातं, कारण तवा छान गरम झालेला असतो. एकदम मस्त असं खरपूस दिसतंय. दोन्ही बाजूने छान भाजून झालं की मग काढून घ्यायचंय. तर आपण घेतलेल्या साहित्यामध्ये साधारण मी केली तशी मध्यम आकाराची 5 thalipeeth तयार होतात. लोणच्यासोबत, शेंगदाण्याच्या चटणीसोबत किंवा खोबऱ्याच्या चटणीसोबत किंवा काहीच बनवायला जमलं नाही तर नुसत्या दह्यासोबत सुद्धा खायला छान लागतात. आणि प्रवासात जरी घेऊन गेलात तरी 2 दिवस आरामात टिकतात. कोथिंबिरीसोबत आपण कांदा टोमॅटो घातल्यामुळे चवीला अप्रतिम होतात.
आज आपण भरपूर पालकचा वापर करून खमंग असा पालक पराठा बनवतोय. तर ज्या पद्धतीने आज आपण हा पराठा करणार आहोत त्यामुळे भरपूर पालक खाल्ला जातो आणि खायला सुद्धा हा पराठा अतिशय रुचकर लागतो. तर लगेच आता हा कसा बनवायचा ते आपण पाहूया. पालक पराठा करण्यासाठी सर्वात आधी आपल्याला पालक थोडासा परतून घ्यायचा आहे. त्यासाठी एका पॅनमध्ये मी आता 1 चमचा तेल घातलंय. इथे मी आता 150 ग्रॅम पालक धुवून नंतर चिरून घेतला आहे, तर तो या पॅनमध्ये घालूया आणि याला अगदी कमी फ्लेमवर आपल्याला परतून घ्यायचं आहे. तर असं केल्यामुळे याचा कच्चेपणा तर कमी होतोच आणि शिवाय आपण कितीही पालक घेतला तरी तो परतल्यामुळे आकाराने कमी होतो आणि मग भरपूर पालक आपल्या पोटात जातो आणि पालकाचा भरपूर वापर केल्यामुळे पराठा पण खायला एकदम छान लागतो. तर तुम्ही पाहू शकता अगदी 1 मिनिटातच हा पालक आकाराने कमी झालेला आहे. तर एवढाच आपल्याला परतून घ्यायचा आहे. गॅस बंद करूया आणि हा खाली काढून थंड करून घ्यायचा आहे. इथे मी आता 1 कप गव्हाचं पीठ घेतलं आहे, तर ते एका भांड्यात घालूया आणि 2 चमचे हरभरा डाळीचं पीठ म्हणजेच बेसन घालायचं आहे. तर बेसन घातल्यामुळे हा खायला खूप खमंग लागतो पराठा. चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि इथे मी आता 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या आणि 1 इंच आल्याची पेस्ट करून घेतली आहे, ती घालूया. 3 ते 4 हिरव्या मिरच्या अगदी बारीक कट करून घेतल्या आहेत. अर्धा चमचा ओवा थोडासा हातावर असा चोळून घालायचा आहे. पाव चमचा हळद, अर्धा चमचा तिखट घातलंय, तर तिखट तुम्ही तुमच्या गरजेप्रमाणे घालू शकता. लहान मुलांसाठी बनवत असाल तर तिखट नाही घातलं तरी चालेल. सगळं थोडंसं हाताने मिक्स करून घेऊया, म्हणजे हे जे सुके जिन्नस आहेत ते व्यवस्थित मिक्स होतात. आणि यामध्ये आता आपण जो पालक परतून घेतलाय तो घालायचा आहे. तर तुम्ही पाहू शकता आकाराने हा किती कमी झालाय. सुरुवातीला हा एवढं भांडं भरून होता, आता एकदम कमी झालेला आहे. तर हा यामध्ये घालायचा आहे. तर आपण नेहमी पालकचा पराठा बनवतो, त्यामध्ये आपण पालक थोडासा उकडून घेऊन नंतर मिक्सरमधून फिरवून घेतो किंवा कच्चा पालक चिरून टाकतो. पण या पद्धतीमुळे पालकाचा कच्चेपणासुद्धा कमी होतो आणि भरपूर पालक असल्यामुळे पराठासुद्धा खायला छान लागतो. थोडीशी कोथिंबीर घालायची आहे आणि इथे मी आता आपल्या दुधावरची साय घेतली आहे, ती 2 चमचे घालूया किंवा साईच्या ऐवजी तुम्ही 1 टेबलस्पून तूप किंवा तेलही वापरू शकता.
आता हे सगळं आपण हाताने मिक्स करून घेऊया. तर यामध्ये पाणी घालायची अजिबात गरज पडत नाही. सुरुवातीला हा पालक आणि पीठच आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि नंतर गरज पडली तरच पाणी घालायचं आहे, पण शक्यतो यासाठी पाणी वरून लागतच नाही, कारण पालकाला पाणी सुटतं आणि त्यामुळे मग वरून पाणी घालायची गरज पडत नाही. तर हे सगळं मी आता पीठ भिजवून घेतलंय आणि वरून पाण्याचा अजिबात वापर केलेला नाही. हात पण मी आता धुवून घेतलेत. शेवटी थोडंसं खाली तेल घालूया आणि या पिठाला एकसारखं करून घ्यायचं आहे, म्हणजे ह्याचा चिकटपणा कमी होतो. आणि लगेच पराठे करायचे आहेत, कारण याला असंच आपण ठेवून दिलं तर पालकाला पाणी सुटतं आणि मग पीठ पण सैल होतं. तुम्हाला गरज पडली तर थोडा पाण्याचा वापर करू शकता आणि पीठ फार सैल झालंय असं वाटलं तर वरून गव्हाचं पीठसुद्धा तुम्ही घालू शकता. तर आपण जे साहित्य घेतलं आहे त्यामध्ये जवळपास 5 पराठे तयार होतात. आता एक गोळा घेऊन थोडासा मळून घ्यायचा आहे आणि मग पीठ लावायचं आहे. तर इथे मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि आता पुरीप्रमाणे आधी लाटून घ्यायचं आहे आणि नंतर थोडंसं यावरून तेल घालायचं आहे आणि आता पीठ पण घालूया आणि घडीच्या पोळीप्रमाणे ह्याला फोल्ड करायचं आहे. असं केल्यामुळे हा पराठा खूप हलका लागतो खायला. आता पीठ लावून याला नेहमीच्या पराठ्याप्रमाणे लाटून घ्यायचं आहे. तर थोडंसं मी इथे जाडच लाटून घेतलंय, तुम्ही हवं तसं लाटून घेऊ शकता. तर आता हा भाजून घेऊया. तवा पण छान गरम झालेला आहे. तर पराठा टाकल्यानंतर गॅसची फ्लेम मीडियमवर ठेवायची आहे. एखादा मिनिट झाला आणि वरून थोडंसं कोरडं व्हायला सुरुवात झाली की पलटून घ्यायचं आहे. आणि आता गॅसची फ्लेम थोडीशी मोठी करायची आहे आणि तेल लावून हा भाजून घ्यायचा आहे. तुम्ही तुपाचा सुद्धा इथे वापर करू शकता. तर पलटून घेऊया आणि दुसऱ्या बाजूने पण तेल लावून घ्यायचं आहे. तर दोन्ही बाजूने उलटसुलट करून छान खरपूस असा भाजून घ्यायचा आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता एकदम मस्त असा ह्याला रंग आलाय आणि खूप छान दिसतोय, अगदी व्यवस्थित भाजल्या गेलाय. गरमागरम असा पराठा लोणच्यासोबत खायला खूप भारी लागतो. आता पराठ्याची आपण आणखी एक पद्धत पाहूया. तर आधी पुरीप्रमाणे ह्याला लाटून घ्यायचंय, नंतर तेल लावायचंय आणि पहिलेप्रमाणेच थोडंसं पीठ घालूया. घडीच्या पोळीप्रमाणे फोल्ड करून घ्यायचंय आणि आता जिकडे याचं टोक आहे तिकडेच याला लाटून घ्यायचंय, म्हणजे छान असा त्रिकोणी आकार येतो. तर असे पराठेसुद्धा मुलांना खायला खूप आवडतील. हा पराठा पण आपण भाजून घेऊया. थोडासा वरून कोरडा व्हायला सुरुवात झाली की पलटून घ्यायचा आहे आणि गॅसची फ्लेम थोडीशी मोठी करून दोन्ही बाजूने तेल लावून खरपूस असा पहिलेप्रमाणेच भाजून घेऊया.
तर खूप छान असा ह्याला रंग आलेला आहे, तुम्ही पाहू शकता. एकदम मस्त असा दुसरा पराठा पण भाजला गेला आहे, तर काढून घ्यायचा आहे. आणखी एक आपण पराठ्याची तिसरी पद्धत पाहूया. तर पुरीप्रमाणे ह्याला सुद्धा लाटून घ्यायचं आहे, तेल लावायचं आहे, थोडंसं पीठ घालूया आणि आता दोन्ही बाजू अशा फोल्ड करून घ्यायच्या आहेत. परत थोडंसं पीठ घालायचं आहे आणि या दुसऱ्या दोन्ही बाजूसुद्धा फोल्ड करून घ्यायचा आहे, म्हणजे ह्याला छान असा चौकोनी आकार येतो. आणि पहिलेप्रमाणेच पीठ लावून यालासुद्धा लाटून घ्यायचं आहे. हा सुद्धा मी इथे चौकोनी आकारात लाटून घेतलाय. तर ह्याला सुद्धा रंग एकदम छान आलाय आणि खूप मस्त भाजल्या गेलाय. तर अशा पद्धतीने हे पालकचे पराठे एकदा जरूर करून पहा. भरपूर पालक असल्यामुळे खायला अतिशय रुचकर लागतात. मुलांना डब्यात देण्यासाठी किंवा कधी पोळी भाजीचा कंटाळा आला तर अगदी पटकन तुम्ही हे पालकचे पराठे बनवू शकता. नुसत्या दह्यासोबत किंवा लोणच्यासोबत खायला तर अप्रतिम असे लागतात. तर आजच्या रेसिपीज कशा वाटल्या कमेंट करून मला अवश्य कळवा. व्हिडिओ आवडला तर इतरांसोबत शेअरसुद्धा जरूर करा. चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त रहा.